नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. रोजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झाडांचे पण व्हिडिओ वगैरे काढून दाखवत असते. तर त्या सगळ्या झाडांमध्ये फुलांची झाडे खूपच कमी आहेत, शोची वगैरे झाडे भरपूर आहेत माझ्याकडे. फुलांची झाडे मी का ठेवत नाही, याआधी मी फुलांचीच झाडे लावत होते, पण झाडांना फुले काही येतच नाही. फक्त आहे तेवढीच ती रोपे राहून जातात आणि परत त्यांची वाढ पण होत नाही आणि त्यांना फुलं पण येत नाहीत. पण आता मला वाटते की फुलांची जास्त, झाडांची जास्त आणखीन आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि जास्त खत वगैरे त्यांना वापरून त्यांची जास्त काळजी घेऊन आपण फुलांची झाडे परत लावूया. तर त्यासाठी मी स्वामींना पूजेसाठी पण फुले लागतात. तर रोजच्या रोज घरातल्या घरात आपल्याला जर फुले मिळाली ना, आपल्या आवडीची गुलाबाची वगैरे फुले जर आपल्याला स्वामींना जी आपल्याला घालायची आहेत ती जर आपल्याला घरातूनच मिळाली तर मला वाटतं की खूप छान होईल. तर त्यासाठी मी जास्तीत जास्त फुलांच्या झाडाची खरेदी ह्यावेळी केली होती. फक्त स्वामींनाच म्हणजे फुलांचा त्या, त्या फुलांचा उपयोग व्हावा यासाठी मी भरपूर फुलांची झाडे घेतली होती. आमच्या इथे एक नर्सरी आहे, सांगली मिरज रस्त्याला लाग जाताना विश्रामबागला नर्सरी लागते, तिथे तिथे खूप कमी प्राईजमध्ये मला हे सगळे प्लांट भेटलेले आहेत. तर चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीस रुपये, जास्तीत जास्त साठ रुपयाच्या वर मी कुठली झाडे घेतलेली नाहीत. तर आणि किती छान आणि टवटवीत अशी फ्रेश दिसतायत दिसतायत सगळी झाडे. पांढऱ्या कलरची, पिवळ्या कलरची, चिनी गुलाब, देशी गुलाब, मोगरा, सगळ्या प्रकारची फुलांची झाडे मी घेऊन टाकलेली आहेत. आता बघूया ही झाडे कशी येतात आणि काय ह्यांची काळजी तर घ्यायलाच पाहिजे. आता ही बघा, हे काश्मीरी गुलाब आहेत, किती गुलाब छान आहेत, मोठे, आणि एवढीशी फांदी आहे, एवढंसंच रोप आहे, त्याला तीन तीन चार चार अशी गुलाब लागलेले आहेत. ही जास्वंद वेगळ्याच प्रकारची, एवढीशी छोटीशी जास्वंदाचं हे झाड आहे. ते गणपती बाप्पांना जास्वंदाची फुले आवडतात, त्यामुळे मी हे झाड घेतलेलं आहे. अजून माझ्याकडे आहे ते झाड, त्याला पण येत राहतात फुले, पण आपल्याला वाटतं की रोजच यावीत फुले. एक आठ दिवसात पंधरा दिवसात एखादं फुल त्या झाडाला येतं. तर त्यामुळे मी जास्वंदाचं आणखीन एक झाड घेतलं, पण त्या झाडाला वेगळी फुले येत असतात, ह्या झाडाला जरा वेगळी फुले आहेत. मला झाडे खूप आवडतात आणि त्यातल्या त्यात फुलांची झाडे तर खूपच आवडतात मला. तर महाशिवरात्री होती, महाशिवरात्रीच्या वेळी आमच्या इथे मंदिर आहे, महादेव मंदिर. तर तिथे प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीला छोटीशी अशी जत्रा भरत असते. खूप छानपणे मंदिर असं सजवलं जातं. तर माझा काही योग ह्यावेळी झालाच नाही, माझी थोडी अडचण आली होती, त्यामुळे माझ्या मुलगीने सगळं जी काही सेवा होती, जे काही महादेवाच्या मंदिरातलं जे अभिषेक घालायचं मी ठरवलं होतं ते अभिषेकसुद्धा तिनेच घातलेलं होतं. तिने आणि मुलगीने, मुलग्याने आणि तिने दोघांनी जाऊन अभिषेक घातलं आणि घरामध्ये पण येऊन तिने सगळी पूजा सेवा, उंबरठ्याचं लेपन वगैरे सर्व काही तिने केलं.
उपवास फक्त तेवढा मी केला होता. पूजा सेवा काही माझ्या हातून झालीच नाही. नामस्मरण दिवसभर तेवढं मी चालू ठेवलं होतं. महादेवाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे अभिषेकचा व्हिडिओ वगैरे काढणं शक्य नव्हतं. आणि माझी मुलगी गेली होती अभिषेकला, तर लहान मुलांना तर तिथे आपल्याला माहिती आहे की लहान मुल मोठ्या माणसांना तिथे धकलाधकली होते, तर लहान मुलांना कोण तिथे थांबू देणार, त्यासाठी अभिषेक, त्यामुळे तिने अभिषेकचा काही व्हिडिओ केला नाही. अभिषेकसाठी एक आठ दिवस अगोदरच नंबर लावलेला होता. आठ दिवस अगोदरच आम्ही पुजारींना सांगून ठेवलेलं होतं की आम्हाला अभिषेक करायचा आहे. प्रत्येकी अभिषेकसाठी दोनशे रुपये, एका माणसाला दोनशे रुपये अशा प्रकारे अभिषेक करायचा असेल तर तिथे घेतले जाते. आणि आपल्याकडं घरातून काही जरी वस्तू आपल्याला आणून जर अभिषेक करायचा असेल तर मग कमी पैशात ते करून देतात, पण सर्व काही जर त्यांच्याकडूनच असेल तर दोनशे रुपये तर ते घेतातच. तर अशा प्रकारे माझा मुलगा आणि मुलगी हे अभिषेकसाठी गेले होते, त्यांच्या हातून ही सेवा घडली. बऱ्याच वेळा मला असं होतं ना, मी कुठे तर बाहेर गेले किंवा मला व्हिडिओ करायचा असतो पण माझ्या लक्षात ते राहत नाही, सगळं काही होऊन जातं आणि मग माझ्या लक्षात येतं की अरे आपण व्हिडिओ करायला पाहिजे होता, हा व्हिडिओ झाला असता तर आपण आपल्या सबस्क्रायबरना काहीतरी त्यातून चांगलं काहीतरी दाखवलं असतं. तर माझ्या लक्षातच ते तेव्हा येत नाही. आता कसं नवीन जरा स्टार्ट केलं आहे त्यामुळं माझ्या लक्षातच येत नाही की व्हिडिओ करूया म्हणून. सगळं झाल्यावर मग मला वाटतं की हा व्हिडिओ बनवला ब बनवायला पाहिजे होता. तर तसंच झालं, मुलगी जेव्हा सगळं काही करत होती, अभिषेक वगैरे घालत होती, देवांना आंघोळ वगैरे घालत होती, तेव्हा व्हिडिओ करायचं माझ्या लक्षातच आलं नाही. जेव्हा तिची सगळी पूजा वगैरे झाली, फुले ती ठेवत होती, तेव्हा मग माझ्या लक्षात आलं की आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे होता अभिषेक वगैरे केलेलं. पण ते लक्षातूनच जातं, माझ्या लक्षातच येत नाही. पण आत्ता ठरवलं आहे की कुठेही गेलो ना तर अलार्म तर नक्की लावायचा त्यामध्ये की आपण आता व्हिडिओ करायला पाहिजे ह्या ठिकाणी गेल्यावर. तर अशा प्रकारे ठरवून ठेवलेलं आहे की जेणेकरून मला तिथल्या तिथे तो व्हिडिओ करता येईल. जेवढं माझ्याकडून होत आहे सेवा वगैरे स्वामींची, स्वामींच्याबद्दल थोडीफार जी काही माहिती मी तुम्हाला सांगत आहे आणि त्या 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 व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला भरपूर प्रकारे सपोर्ट करताय, तर अशाच प्रकारे तुमचा सपोर्ट राहू दे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू दे. शून्यातून मला इथेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आणलेलं आहे आणि स्वामींचा पण हात होता त्यामध्ये. स्वामींनीच ही प्रेरणा मला दिली आणि स्वामींनीच हे सगळं करण्याचं एक प्रेरणा मला दिली, त्यामुळे हे सगळं घडलं. तर स्वामींचा खूप मोठा आशीर्वाद आहे यामध्ये आणि त्याचबरोबर तुमचा पण आशीर्वाद आहे, तुमचा पण खूप सपोर्ट आहे, त्यामुळे मी इथेपर्यंत पोहोचलेले आहे. तर असाच तुमचा आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी राहू दे. आणि स्वामींना आपण काय समजू शकतो, थोडीफार जी माहिती म्हणजे एका कणापेक्षा पण कमी जी माहिती आहे ती तु तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्वामींना समजू समज समजणे हे खूप अवघड आहे, खूप कठीण गोष्ट आहे. जेवढं स्वामींना समजून घेऊ ना तेवढं कमी असतं. तर जी काही सेवा आणि जी काही माहिती मला वाटतं की ही सेवा ही माहिती स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावी, तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्यामध्ये पण जर काही चुका होत असतील आणि होत पण असतील, चुका होत असतील तर त्यासाठी मला माफ करा. आणि काही जर चुका होत असतील तर त्या माझ्या हातून घडू नये, तर ह्यासाठी पण मी भरपूर प्रयत्न करेन. आणि काही जर होत असेल, चुकत असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे मला सांगत जा. तर असंच मनातलं काही तुम्हाला शेअर करायचं होतं म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.